मित्रांनो, या आयुष्याच्या धावपळीत पळता पळता अशा खूप साऱ्या गोष्टी आहे ज्या आपण मागे सोडून तसंच निघून जातो, परंतु त्या गोष्टी त्याच वयात त्याच वेळेत करायला हव्या होत्या हे आपल्याला खूप नंतर कळतं. जसं अनेक जण म्हणतात की एकदा सेटल होतो मग prem करेल, परंतु तो मग कधीच येत नाही आणि तो क्षण जगायचा तसाच राहून जातो. तर हा पश्चाताप आपल्या वाट्याला न येवो म्हणून काव्यसम्राट sureshbhat एका कवितेद्वारे सांगतात की प्रत्येक क्षण पुरेपूर जगणं किती महत्त्वाचं आहे. तर ऐकूयात, कवितेचं नाव आहे वय निघून गेले. वय निघून गेले, देखावे बघण्याचे वय निघून गेले, रंगावर भुलण्याचे वय निघून गेले. गेले ते उडून रंग, उरले ते फिकट संग, हात पुढे करण्याचे वय निघून गेले. कळते पाहून हेच हे नुसते चेहरेच, कळते पाहून हेच हे नुसते चेहरेच, चेहऱ्यात जगण्याचे वय निघून गेले, चेहऱ्यात जगण्याचे वय निघून गेले. रोज नवे एक नाव, रोज नवे एक गाव, नाव गाव पुसण्याचे वय निघून गेले, वय निघून गेले. रिमझिमतो रातंदिन स्मरणांचा अमृतघन, पावसात भिजण्याचे वय निघून गेले, पावसात भिजण्याचे वय निघून गेले. हृदयाचे तारुणपर ओसरले नाही पण, झंकारात झुरण्याचे वय निघून गेले, झंकारात झुरण्याचे वय निघून गेले. एकटाच मज बघून चांदरात ये अजून, चांदण्यात फिरण्याचे वय निघून गेले, चांदण्यात फिरण्याचे वय निघून गेले. आला जर जवळ अंत का हा आला वसंत, आला जर जवळ अंत का हा आला वसंत, हाय फुले टिपण्याचे वय निघून गेले, देखावे बघण्याचे वय निघून गेले, रंगावर भुलण्याचे वय निघून गेले. तर मित्रांनो, आपण ऐकली सुरेश भटांची ही अप्रतिम कविता. मी तुमचा मित्र साई आणि आपण ऐकत आहात marathi readers katta. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.